पत्रकार परिषद घेतली आहे. काय मागणी आहे तुमची आणि कसा भ्रष्टाचार झाला?
नमस्कार, मी शुभम संजय ढवस, मुक्काम सांगोडा, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर. तर आज आम्ही पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं आहे की कशा प्रकारे सांगोडा ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झाले व प्रशासनाने कशा प्रकारे त्यामध्ये दुर्लक्ष केलं किंवा सावरासावर करायचा प्रयत्न केला. आमच्या गावामध्ये 2015 या सालापासून सचिन प्रभाकर बोंडे हे सरपंच होते. त्यांनी अनेक कामामध्ये म्हणजे शासनाची फसवणूक केली आहे. त्याच्यामधील एक प्रकरण म्हणजे आमच्या ग्रामपंचायतला कमीत कमी 8,39,200 एवढ्या रकमेचे बिना GSTचे बिल आहे. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधकामामध्ये त्यांनी ज्या लाभार्थ्यांनी शौचालय बांधकाम केले नाही त्यांच्यासुद्धा नावानी पैसे उचलले आहे. जे दोघं भाऊ आहे त्या दोघा भावामध्ये एकच शौचालय आहे, तरी पण त्यांनी दोघांच्या नावाने पैसे उचलले. आणि त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी संजना सचिन या सरपंच झाल्यानंतर त्यांच्या पण कार्यकाळामध्ये अनेक प्रकारचे भ्रष्टाचार झाले आहे. नाली बांधकाम, रस्ता बांधकाम, अपंग लाभार्थ्यांना जे पैसे द्यायचे आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. जिल्हा परिषद शाळेंना शैक्षणिक साहित्य दिले म्हणून सांगितलं पण ते त्यांना मिळाले नाही, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. अंगणवाडीमध्ये साहित्य वाटप केलं आहे असं सांगितलं परंतु ते पण त्यांना मिळाले नाही, या प्रकरणामध्ये भ्रष्टाचार झाला आहे. आणि या प्रत्येक गोष्टीमध्ये पंचायत समिती कोरपना यांनी त्यांना सपोर्ट केला आहे आणि त्याची सावरासावर केली आहे. म्हणजे या चौकशी करण्यामध्ये सावरासावर केली आहे. म्हणजे ज्यांच्या घरी शौचालय नाही त्यांच्या घरी शौचालय आहे म्हणून दाखवलं आहे. अंगणवाडी सेविकेचे 3 वेळा बयान घेतले आहे. एक वेळा त्यांनी सांगितले, अंगणवाडी सेविकेने सांगितले की मला कोणते साहित्य भेटले नाही, त्याच्यानंतर ग्रामपंचायतला ते साहित्य द्यायला लावले, त्याच्यानंतर अजून एक वेळा अंगणवाडी सेविकेचं बयान घेतलं आहे. अशा प्रकारे खूप सारे खूप प्रकरणामध्ये भ्रष्टाचार आहे. आणि यामध्ये विस्तार अधिकारी दादाराव पवार साहेब यांनी चौकशी करताना वेगवेगळ्या प्रकरणामध्ये सावरासावर करायचा प्रयत्न केला आहे.
ग्रामसेवकाचं नाव काय?
आणि जोगेश्वर वाकडे हे आताचे ग्रामसेवक आहे. याच्या पहिले एक गजबे साहेब होते आणि त्याच्या पहिले श्रीकृष्ण कुर्डे म्हणून होते. श्रीकृष्ण कुर्डेच्या कार्यकाळात मला कार्यकाळामधले हे बिना GSTचे बिल आहे आणि आता जोगेश्वर वाकडेच्या याच्यात नालीचे वगैरे त्यांच्या कार्यकाळात.
याच्या पुढे काय करणार आहे तुम्ही?
याच्या पुढं म्हणजे आमची अशी मागणी आहे, तुमच्या मार्फत आमची अशी मागणी आहे की जे या प्रकरणामध्ये दोषी आहे त्यांच्यावर 4 जानेवारी 2017च्या शासन निर्णयानुसार फौजदारी गुन्हे दाखल व्हावे व ज्या प्रकरणामध्ये चौकशीमध्ये सावरासावर झाली त्या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्यात यावी व जे अधिकारी याच्या सावरासावर करतायत त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी, असं ही आमची मागणी आहे. हे जर न झाल्यास आम्ही आता पंचायत समितीपुढे 15 सप्टेंबरपासून आमरण उपोषणाचा आमचा तयारी चालू आहे. ठीक आहे.
नमस्कार, मी रवींद्र देवाडकर, मुक्काम सांगोडा, तालुका कोरपणा, जिल्हा चंद्रपूर. आमच्या गावामध्ये दालमिया सिमेंट कंपनीतर्फे जी आता माइन्स ठिकाणी जी लीज चालू आहे माइन्ससाठी, तिथं उत्खननाचं काम चालू झालेलं आहे. या उत्खननासाठी ज्या कंपनीला जे कागदपत्र आवश्यक होते, आज आमचं विचारणं होतं त्यांना का तुम्हाला हे जे काही कागदपत्र डॉक्युमेंट जे हवे होते हे कशापासून आहे, तर त्यांनी प्रत्येकाने हे सांगितलं होतं का मुरली एग्रो म्हणजे दालमिया कंपनीच्या साहेबांनी सांगितलं होतं. याआधी कनी दिनांक 29/4/2005 आमच्या गावामधून एक कनी मुरली एग्रो सिमेंट कंपनीला एक कनी NOC देण्यात आली होती. पण त्या ठरावामध्ये असं नमूद केलेलं होतं का जर कनी कंपनीचं काम, मुरली एग्रो कंपनीचं काम जर कनी ह्या 9 महिन्यामध्ये जर कनी नाही झालं, हा ठराव आहे, ह्या ठरावामध्ये असं स्पष्टपणे लिहिलेलं आहे का जर कंपनीचं काम जर मुरली एग्रो कंपनीचं काम जर 9 महिन्यामध्ये नाही चालू झाले तर कनी ही ठराव हा जो NOC दिलेला आहे हा ठराव कनी रद्द करण्यात यावा आणि पुनश्च कनी ही कनी कंपनी. आणि 2013मध्ये असा एक GR आला होता का कनी आमचा ही ठराव कॅन्सल झाला. त्यावेळेस कनी तात्कालिक आमदार आमच्या याच्यातले श्री सुभाषरावजी धोटे यांनी एक कनी ठराव आणले होते का कनी ही जी कनी जी जमीन लीजवर कनी हे जे देणार होते तर तो ठराव कनी पारित न करता कनी हा कॅन्सल झाला होता त्यावेळेसच. ती केंद्र राज्य सरकारमधून ती पण कनी हे आहे आमच्याकडे, त्याचे कनी पण आमच्याकडे हे आहे. पण ह्या कंपनीने मनमानी करून आजपर्यंत असे कोणतेही संबंधित कागदपत्र ना गावकऱ्यात दिले आणि ग्रामपंचायतली मनमानी करून ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये यांनी ही करून आज 30/7/2007ला जे कंपनीला संबंधित कंपनीला जे काही कागदपत्र हवे आहे, ठराव अहवाल हवा आहे, ग्रामपंचायतला आणि कंपनीला संगनमत करून किंवा ह्या शासनाच्या याच्यातली ठराव कनी त्यांनी हे करून 30/7/2025ला आम्ही संबंधित सर्व कनी गावकऱ्यांनी ग्रामपंचायतला एक कनी अर्ज सादर केला होता 100 लोकांच्या सह्या घेऊन. का त्यावेळेस कनी आम्ही BDO साहेबाला पण दिला, तहसीलदार मॅडमना दिला आणि CO साहेबांपर्यंत कनी ही कनी आम्ही कनी याची हे केली होती. पण सरपंच मॅडमनं इतकी मनमानी केली आहे का कनी आम्हाला तुमच्या कशाचीही जरूरत नाही आहे, आम्ही दालमियासोबत आम्ही आमच्या ह्याच्यातले हे पाहून घेईन सर्व काही. मासिक मिटिंगमध्ये ही 5-4 सदस्य आणि सरपंच मॅडम यांनी मिळून मासिक मिटिंगमध्येच हा अहवाल कनी सादर केला आणि ठराव कनी हा मंजूर झाला म्हणून कनी त्याने NOC दिली आहे त्या वेळेला. आम्ही सर्वांनी विरोध केला का कनी मॅडम तुम्ही पुनश्च विचार करा, गावकऱ्याची कनी बाजू आहे, कारण तिथं कनी आमची गायरान जमीन आहे, लागल्यागत कनी न घेतलेल्या जमिनी पण आहे, कारण ती 20 हेक्टर जमीन त्याच्यात सर्व गावाचा उदरनिर्वाह होणार होता. 2006 मध्ये ज्यावेळेस आमच्या कनी गावामध्ये पूर झाला होता त्यावेळेस गुरे जनावरे आणि लोक पण कनी त्या ठिकाणी कनी त्या जागेवर थांबले होते. जर आज जर ती 20 हेक्टर जमीन जर कनी त्या कंपनीला फ्री ऑफ कॉस्ट जर दिली, कारण कनी ती कंपनी कोणत्याही आमच्या मागण्या पूर्ण न करता त्यांनी दिल्या आहे, पण कनी मागणी कोणतीही कंपनीने मान्य केली नाही आहे, तरी पण कनी मॅडमनं ग्रामसभा न घेता मासिक मिटिंगमधून 5-4 सदस्य आणि स्वतः तो ठराव पारित करून कंपनीला दिला आहे. कारण त्याच्यामध्ये त्याचे कनी संबंधित व्यवहारिक समज झालेले आहे, त्यामुळे कनी आहे ना या मॅडमनी सर्व कनी आपल्या हाताशी धरून गावाला कनी अंधारामध्ये ठेवून हा ठराव कनी पारित करा. तर संबंधित तुम्हाला आमच्यातर्फे एक कनी गावकऱ्याचा कनी जो जनमत कनी समजून सांगून राहिलो का जर काय हा जर ठराव जर मंजूर झाला तर आज सर्व गावावर कनी उपासमारीची पाळी येणार आहे. कारण कनी प्रत्येकाला ते जाग्याची आवश्यकता असल्यामुळे त्या गायरान जमिनीची संबंधित असा 1966 कलम 12 नुसार ठराव झालेला आहे, याच्यानुसार आहे कंपनी जे काही शासन निर्णय आहे का जर काही संबंधित जर केंद्र शासन किंवा राज्य शासनाचा जर जर कोणताही प्रोजेक्ट MIDC किंवा समजा कोणताही असेल तर त्याला तुम्ही कोणत्या याच्यामधून कलेक्टरच्या परमिशन किंवा तुम्ही याच्यात देऊ शकता. पण जर प्रायव्हेट कंपनीला जर काही हे असे प्रोजेक्ट जर द्यायचे असेल तुम्हाला ते त्या जागी आणि त्या कंपनीने संबंधित गायरान जागेच्या ऐवजी दुप्पट अशी जागा उपलब्ध करून दिली पाहिजे असा ठराव आहे आणि शासनाचा शासन निर्णय आहे. पण असं कोणताही निर्णय कनी अंमलात न आणता ह्या कंपनीने ग्रामपंचायत सदस्य आणि यांनी हा जो कनी आमच्या गावाकऱ्याला जो फसवणुकीचा हे केला प्रयत्न, जर कनी हा जर फसवणुकीचा निर्णय जर मागं ठराव असे मागं नसेल घेत तर आम्ही 15 तारखेपासून आमरण उपोषण पंचायत समिती कोरपाणा इथे करणार आहोत. जर हा ठराव जर मान्य असेल तर तुम्ही कनी जर कनी ह्याच्यात नसेल तर कनी आम्ही उपोषणाच्या केल्याशिवाय आम्हाला हा पर्याय नाही.
नमस्कार.
नावपासून सांगा. हां.
नमस्कार, मी संजना सचिन बोंडे, ग्रामपंचायत सांगोडा येथील सरपंच. माझ्या ग्रामपंचायत सांगोड्याची 7 जणांची बॉडी आहे आणि काल परवाच्या न्यूजमध्ये माझ्यावर जे आरोप केले आहे की रपटा किंवा नाली याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे, तर त्या भ्रष्टाचार कसल्याही प्रकारे नसून त्याचे इस्टिमेट माझ्याकडे आहे, MB सुद्धा आहे आणि ते बिल प्राप्त होण्यास थोडीशी लेट झालं होतं, त्यामुळे ते डब्बल त्याचा निधी उचलला आहे बा असा त्यांचा आरोप आहे. पण ह्या कसल्याही प्रकार कसल्याही भ्रष्टाचार नसून मी एकचदा त्याचं बिल वितरित झालेलं आहे आणि ते राजकीय हेतूतून ते माझी बदनामी करण्याच्या प्रयत्नाने हे सगळे आरोप माझ्यावर करत आहे. वारंवार माझ्यावर ते धमकी किंवा अशा कसल्याही प्रकारची माझी बदनामीच, फक्त मी एक महिला सरपंच आहे त्यामुळे माझ्या ग्रामसभेमध्ये सुद्धा त्यांचा गदारोळ करण्याचा प्रकरण चालूच राहते. प्रत्येक ग्रामसभेला ते गदारोळ करतात. प्रत्येक वेळीस मी माहिती अधिकाराच्या माध्यमातून किंवा ग्रामसभेच्या माध्यमातून त्यांना वारंवार उत्तर देत आहो, तरी पण ते माझ्यावर खोटेच आरोप करत आहे. तशी माझ्या ग्रामपंचायतीची दोनदा चौकशी झाली असल्यास कुठल्याही प्रकारचा माझ्या ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार आढळला नाही आहे.
पुढची भूमिका काय करणार? पुढे काय करणार?
माझ्यावरती जर आरोप असेच जर वारंवार करत राहतील तर मी यांना सुद्धा पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे की यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात यावी.
मॅडम, त्यांनी RTI टाकून माहिती गोळा केली आहे, त्याच्यावर काय सांगा?
त्यांची माहिती ग्रामपंचायतमधून ती त्यांना माहिती अधिकाराच्या माध्यमातून त्यांना प्राप्त झाली आहे, तरी त्यांनी त्या माहिती अधिकाराचा म्हणजे खोटे काटे तरी पण ते माझ्यावर आरोपच करत आहे. त्यांच्या माहिती अधिकाराच्या माध्यमातून त्यांनी विस्तार अधिकाऱ्याकडे किंवा COकडे त्यांनी माझी तक्रार केली, पण त्या तक्रारीमधून स्पष्ट झालेलं नाही आहे की हे भ्रष्टाचार आहे म्हणून. गायरान जमिनीविषयी म्हटलं तर माझ्याकडे 2/7/2025ला माझ्या ग्रामपंचायतला दालमिया भारत सिमेंट कंपनीकडून मला एक पत्र प्राप्त झालं आणि त्या पत्रावर मी विचार करून मी दालमिया भारत सिमेंट कंपनीला माझ्या गावाहित संबंधित असे 12 मुद्द्यांची मागणी केली आहे आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी. त्यांच्याकडून मागणी पत्र मला लेखी स्वरूपात मिळाले आणि त्यांनी माझ्या मागण्या पूर्ण केल्या. त्यानुसार मी अधिनियम 38 नुसार मी माझ्या मासिक सभेमध्ये अजिंठ्यावर विषय ठेवून मी प्रत्यक्ष त्यांच्यावर चर्चा केली आणि चर्चेतून 3 सदस्य आणि एक उपसरपंच आणि मी स्वतः सरपंच यांनी हा ठरावाला मंजूर दिली आणि मी ते नाहरकत प्रमाणपत्र त्यांना दिलं आहे. शासनाची ही गायरान जमीन ही आमच्या मालकीची नसते, ही शासनाची असते आणि त्याला आम्ही पत्र दिल्यानंतर त्यांना आदेश येईल की आमची मागणी आहे दुप्पट जमीन मिळावं आम्हाला, तर ते दुप्पट जमीन देण्यास तयार आहे.